क्षितिज ठाकूर यांनी केला आहे. सकाळी साडे दहा वाजता हा राडा सुरू झाला.
और vinod tawde के आजू बाजू में नोटों के आ, पैकेट गिरे थे, तो क्या बारिश आ रही थी नोटों की? तो vinod tawde वहां पर नोट जमा करने गए थे, तो आखिरी नोट तो वहां पे दिख रहे हैं वीडियो में जो सामने आ रहा है. तो ये इतना झूठ बोल के क्या चलेगा? वास्तविकता आ गई और चुनाव आयोग ने डायरेक्ट सुमोटो है, इस पे एक्शन लेना चाहिए और बीजेपी तावड़े पे तो करना ही चाहिए, पर बीजेपी पे भी कार्रवाई करना चाहिए. ये मांग कांग्रेस पार्टी की है.
तावड़े पे आरोप लगे हैं कि पाँच पाँच करोड़ रुपये वो बांट रहे थे।
भाजपचा खरा चेहरा आज महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या समोर आलेला आहे. भाजपचं सत्ता, सत्तेतून पैसा, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातून सत्ता हीच भूमिका भाजपची आतापर्यंत राहिलेली आहे आणि खरं बीजेपीचं चरित्र आता समोर आलेलं आहे. हे लोकांना सांगतात की वोट जिहाद, मग बीजेपी काय नोट जिहाद करताय? त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. तावडे काल आता निवडणूक प्र पाच वाजता प्रचार संपलेला होता. तावडे त्या ठिकाणी काय करताय नालासोपाऱ्यात? तिथं त्यांचं वोट नाही, त्यांचं तो नेटिव्ह नाही, ते काय करतात हा एक प्रश्न आलेला आहे. आणि भाजप जी आहे ही खोटं बोला आणि रेटून बोला याच्यामध्ये एक्सपर्ट आहे. आता ते काही पण उत्तर देऊ द्या, त्या उत्तराचा काहीच अर्थ नाही. त्या ठिकाणी नोटा पैसे पाहायला मिळालेले आहेत, पैशाचे पॅकेट पाहायला मिळालेले आहे, पैसे वाटतांचा व्हिडिओ त्या ठिकाणी पुढे आलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढे आल्यानंतर त्याच्यानंतरही हे खोटं बोलत असतील की आम्ही चिठ्ठ्या वाटत होतो, तर भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय महासचिव हे चिठ्ठ्या वाटायला तिथं गेले होते, हे कोणीच मान्य करणार नाही. आणि म्हणून.
य एकोणीस लाख मला वाटते काहीतरी सापडले, पाच कोटी घेऊन आलेले, ते वाटप ऑलरेडी झालेलं आहे. त्याच्यामुळे हे जे मिळालं ते फार निग्लिजिबल अमाऊंट मिळाली. ही पद्धत बरोबर नाही.
पण अ, vinod tawde तिथे होते प्रत्यक्षात, आपण त्यांना भेटलात तिथे काय कार्यकर्ते?
अहो, मग तिकडे तुम्ही काय बघितलं आता?
तेच मी तेच विचारतोय, व्हिडिओमध्ये दिसतंय ते, तरी पण मी विचारतोय.
होय.
मग तशी आपण काय तक्रार केली आहे कुठे इलेक्शन कमिशनकडे?
हो, केलाय ना, इलेक्शन कमिशनकडे आम्ही तक्रार केलाय.
आज नालासोपारामध्ये वाड्याहून परतत असताना कार्यकर्त्यांची बैठक होती. त्यामध्ये मतदानाच्या दिवशीच्या आचारसंहितेचे नियम काय आहेत ते सांगण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि आमच्या समोरच्या मित्रपक्षांचा असा समज झाला की मी पैसे वाटतो. तर मी म्हटलं सगळे चेक करा, काहीच करायला हरकत नाही. तर आप्पा इथे ठाकूरजी असतील, क्षितिजी असतील, तेही आले, त्यांची आमची चर्चा चालू आहे. त्यामुळे जर पैसे वाटप होत असेल तर त्याची चौकशी निवडणूक आयोग, police, C C T V footage सगळं आहे. पण निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी तर यंत्रणा जी असते त्याच्यावर सही कशी करायची, ऑब्जेक्शन घ्यायचं तर कसं घ्यायचं, अशा गोष्टी सांगण्याचं त्या बैठकीमध्ये पोहोचलो.
उन्होंने डिक्लेयर करने तो बैग में पैसे है, डायरिया है, किसको कितना दिया है, वो नाम लिखे हुए हैं।
कितना पैसा बटा हुआ है?
पांच करोड़ लेके आने वाले थे, ऐसा बीजेपी के ही नेता ने मुझे बोला था।
अच्छा, कहीं ऊपर से कोई प्रेशर आ रहा है, दबाव बनाया जा रहा है आपके ऊपर?
होगा ही, पुलिस प्रशासन और इलेक्शन कमीशन तो दबाव के नीचे ही काम करता है।
क्या करेंगे आगे का, क्या क्या प्रक्रिया आगे का, क्या प्रोसेस?
अपा चुनाव आयोग सरकार के दबाव में काम कर रही है।
अरे मेरे को अभी प्रेस कॉन्फ्रेंस भी अलाउड नहीं, ऐसा कलेक्टर साहब बोल रहे हैं, ऐसा कहा गया। अरे कमाल है, मतलब जो चौथा स्तंभ है लोकशाही का, उसको भी, उनसे भी हमने बात नहीं करने की, ये हो नहीं सकता। भगवान जाने, इनके पास पैसे वाली पार्टी एक ही है, तो पैसे के सिवाय इनका दूसरा कुछ काम तो है नहीं।
तावडे तावडे साहेबांनी काय माहिती दिलेली आहे का आपल्याला या संदर्भात? आपण विचारलं.
कोण पैसे वाटणारे?